हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं Vidya व्लॉग्समध्ये. तर बघा, सो गया ये जहा आणि मी जागी. तर बघा, सगळं अंधेरा अंधेरा आहे, सगळे झोपलेत आणि मी जागितली आणि आंघोळ झाली सकाळी सकाळी. कारण ते काय ते नंतर पुढं सांगते. कसा व्ह्यू आहे बघा सकाळी सकाळी. हे बघा, कितना सन्नाटा है भाई. <laughs> हे बघा, बघू शकता अशी माझी मॉर्निंग. आणि बघा अहो किती छान तर झोपलेत आणि गरमीचं ते खाली झोपतात, त्यांना खालीच थंड वाटतं. मग चला म्हटलं त्यांना डिस्टर्ब न करता आपले आपलं काम आवरा, म्हणजे आपल्या बापाची पूजा करावं. तर गुरुवार आहे म्हणून अशी मस्त अभिषेक वगैरे केला. बघा, गुरुवारी पहाटे पहाटे करायचा असतो अभिषेक. मी काय करते, 8-9ला करते, ते काही फायदा नाही म्हणून म्हटलं चला पहाटे उठून 5ला उठायला काय होते हाय ना, एक दिवस आपलं रोजचं आहे. मग असं पूजा वगैरे केली आणि आले मंदिरात, सॉरी गार्डनमध्ये. तर बघू शकता असं फ्रेश फ्रेश वातावरण आहे आणि सगळे सगळे बघा असे जास्त म्हातारे माणसंच आहेत, जवान झोपा काढतायत. तर चला मग अशी मस्त आपली वॉकिंग वगैरे झालेली आहे आणि मग वॉकिंग करून थोडं बसले आणि मग घरी येत येत म्हटलं चला आज आलू घेऊन जावं. तर काय बनवणार असणार सांगा सांगा. मी बनवणार आहे पराठे. तर म्हटलं रोज रोज पोरांना नाही का पोळी भाजी खाऊन वैतागतात, म्हणून म्हटलं चला आज नवीन पराठे सरप्राईज देऊया लेकरांना, खुश होतात नाही का. तरी पण माझी लाडूबाई रुसलीच होती. तर पुढं सांगते बघा, अशी काही ना काही हातातून पडतच असतं, तुटत असतं, फुटत असतं, असंच आहे बघा माझं काम. आणि हे बघा <laughs> मागे पण माझ्या हातातून प्लेट पडली. एक दिवस असं नाही की माझी सासू म्हणती काम करते का भांडे आपटते काय माहिती, तर होतं माझ्याकडून असं. मग मस्त असं नाही का ओवा वगैरे टाकून मस्त असं कणिक मळूसपर्यंत आपले बटाटे बॉईल होतात. असं मी कुकरला लावलं आणि तोपर्यंत बटाटे बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण मस्त मस्त पीठ आटा होतं मस्त असं थोडं बेसन पीठ टाकून मळून ठेवलं. आणि इकडं माझ्या पोरीचा कम्प्युटर क्लासचा जायचा टाईम झाला होता आणि मला उशीर, मी काय केलं गार्डनमध्ये बसले तर मला उशीर झाला. मग मी तिला असं फास्ट फास्ट दिलं आणि ती खाऊन गेली. पण बघा आपले कसे मस्त पराठे झाले. आणि मग हा दिला होता माझ्या लाडूबाईला छोट्या. हे बघा कसे मस्त असे खरपूस मस्त असे पराठे झाले होते आपले, बघू शकता. मग हे बघा इकडे माझी लाडूबाई पैसे रोज कॅडबरी पाहिजे, रोज कॅडबरी पाहिजे म्हणून फुगून बसली, पण मी नाही दिलं. तर मग नंतर आहो उठले, मग त्यांना लगेच नाश्ता दिला आणि रात्रीची बिर्याणी एवढी सारी उरली होती ती पण संपवली आणि नवीन नो वेस्टेज. मग ही माझी पोरगी पेपर देऊन आली, पण आता 2 तासाचा पेपर असतो, आली तोपर्यंत तिच्या पप्पाची झोप झाली. सकाळी जाऊन मग लगेच मी घेतले भांडे घासायला. ढीगभर भांडे घासून झाले, हात धुतले, मस्त हँडवॉश वगैरे केला, सगळं स्वच्छ स्वच्छ लागतं बरं का आपल्याला. मग असं मस्त बेसिंग वगैरे सगळं आवरून घेतलं आणि मग माझी पोरगी पण आली क्लासवरून, ग्रेप्स खात बसली. MICITचा क्लास लावला आणि बघा इकडं चाले उद्याच्या पेपरची तयारी. TV बघत बघत कसं बघा अभ्यास चालला आहे. तर चला माझं काम करून एवढी थकले, तर आजसाठी एवढं. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.